नमस्कार मराठी मंडळी, ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी मातोश्रीवर झाली बैठक. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी एकत्रित येण्याबाबत सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली असून शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यातील संभाव्य युतीबाबत पडद्यामागे हालचाली सुरू असल्याचे म्हटले जात आहे. आता ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी देखील uddhav Thackeray आणि मनसेसोबतच्या युतीवर मोठे भाष्य केले. ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी मातोश्रीवर बैठक झाली होती असा खुलासा देखील खैरे यांनी केला आहे. तसेच दोन्ही बंधू एकत्र येतील असा दावाही खैरे यांनी केला आहे. आपण हात पुढे करायला तयार आहोत, ते टाळी देतात का हे पाहू असं देखील खैरे यांनी म्हटलं होतं. चंद्रकांत खैरे यांच्या खुलाशामुळे राज उद्धव यांची जवळीक वाढल्याचा अंदाज आहे. त्यातच शिवसेना पक्षप्रमुख uddhav Thackeray यांनी पत्रकारांना लवकरच बातमी देतो म्हटल्याने अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या आहेत. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.